दुसऱ्याच्या मागून गा, दुसऱ्याच्या मागून गा, दुसरं चाललं निघून हो, दुसरं चाललं निघून गा. पुढं थोड्या दिवसाने, पुढं थोड्या रोजाने
खिशात घेतलं ना?
काय झाला परकार, काय झाला परकार.
राहू द्या, राहू द्या.
लाव जा, लाव जा, जा, लाव जा.
सकाळच्या पाऱ्याला हो, सकाळच्या पाऱ्याला गा, सकाळच्या पाऱ्याला हो, सकाळच्या पाऱ्याला गा.
आता खिशात कसं काढायची?
घबरा, राहू दे.
वाडा बाबा लोटून गा, मेंढ्या वाडा की हो, वाडा बाबा लोटून गा.
अरे.
चाला बाबा निघून हो, चाला बघा निघून गा, चाला बघा निघून हो, चाला बघा निघून गा. वाड्याला या लोटून, वाडा त्यानं लोटून,
खास एवढं नाही.
आंघोळीला चालला, आंघोळीला चालला या, मोठ्या एका ढोला बघा, मोठ्या एका ढोला गिगा, वाण्याला चालला बघा, आंघोळीला चालला या गा. जाता भारे जाता नागा, जाता भारे जाता नागा, मायगोंडा नरोट्याला, मायगोंडा नरोट्याला.
सांगली जिल्ह्याला हो, सांगली जिल्ह्याला गा जत हाय तालुका हो, जत हाय तालुका गा. तालुक्याच्या बाजूला गा कोणी कोणूर गावाला गा, आबायाच्या वाडीला हो, आबायाच्या वाडीला गा.
लावून जायचा.
इटो नाना नावाचा, इटो बाया नावाचा, ज्ञानोबाच्या लेकान, ज्ञानोबाच्या लेकान, आडनाव पडोळकर, आडनाव पडोळकर, आडनाव पडोळकर, दोन गावचा मालक गा. चालल्या ओवीला हो, चालल्या ओवीला गा, एकशे एक रुपया हो, उदार केला जीवाला गा. एवढ्या बाबा या वेळात, एवढ्या बाबा का टाइमात, बारी मी आते नाला जातो माझ्या या वाटाला, सोडल्या या जाग्याला, लावल्या या कत्तला, लावल्या या कत्तला का माये गोंडा या नरोट्या, चालला बाबा या निघून गांगुळी सवळ या करायला, मोठ्या बाबा या ढोला गा ढोला त्यानं या जाऊन, कपडा त्यानं काढेला, कपडा त्यानं काढेला, कपडा त्यानं काढेला.
उडगा त्याने मारला. एवढ्या बाबा वेळेत त्याच बाबा पाण्यात मोठा एक डेराव, मोठा एक डेराव, मोठा एक डेराव आला होता वाट. एवढं कोणी पाहिलं, एवढं कोणी पाहिलं. मायगुंडायन रोट्या, मायगुंडायन रोट्या, डेरा त्याने बघून गड्या, डेरा त्याने बघून विचार केलाय मनाला, विचार केलाय मनाला. एवढं बाबा वेळेत, एवढं बाबा टायमात, आनंदाच्या भरात, आनंदाच्या भरात, आनंदाच्या भरात, आनंदाच्या भरात पहवायाला लागला, पवगायाला लागला, पहवायाला लागला, पवगायाला लागला. पवन या पवन पवन या पवन, बघा डेऱ्याला मिठी की गा, बघा डेऱ्याला मिठी की गा. मिठी त्यानं मारेला, मिठी का त्यानं मारेला, मिठी त्यानं मारेला, मिठी त्यानं मारेला. डेरा त्यानं घेऊन घा, डेरा त्यानं घेऊन कडलाया लाया, कडलाया लाया, कडलाया लाय, कडलाया लाया. हो ना.
आणि कोणता प्रकार घडलेला चैला त्यावेळेला?
मायगुंडा नरोट्याने सकाळच्या पाऱ्याला नीती नियमाप्रमाणे धनगर मामानं वाडा लोटला होता. त्या वेळेला
जसं देवा यात्रे मायगोंडा नरट्यानं त्यावेळेला सकाळच्या पाऱ्याला मेंढ्याचा मेंढवाडा लोटला त्यावेळेला लोटून शिना सकाळच्या पाऱ्याला
जसं मात्र ते शान घाण ते लेंड्या बिंड्या भरून टाकल्या उकुरंड्यावर.
आणि भरून टाकले आपलं देवा नित्यनियमाप्रमाणे तो निघून शिना चालला होता आंघोळ चवळ्या करण्याला या मोठ्या ढोला.
जसा मोठ्या ढोला या मायगोंडा नरोट्या जायाला गेल्याबरोबर काय प्रकार झाला त्या टायमाला?
आणि जशी या मायगोंडा नरुट्याने देवा कपडी काढली त्या त्रिवेळेला, कपडी काढून शिना जशी या मोठ्या ढोमध्ये आंघोळीसाठी तिनं मात्र उडी मारलेली असईला.
जशी उडी मारली त्या मायगोंडा नरोट्याला, डेरा भला मोठा दिसला त्या टायमाला. आनंदाच्या भरात मात्र काय करायला,
आणि जसं डेरा दिसला होता मायगोंडा नरुट्याला त्या वेळेला, आणि लागला होता देवा त्या आनंदाच्या भरात पाण्यामध्ये पवईला.
एवढ्या बाबा वेळेत, एवढ्या बाबा टायमात, एवढ्या बाबा वेळेत, एवढ्या बाबा टायमात डेरा त्यान घेऊन, डेरा त्यान घेऊन चालला बाबा निघून गरगा बाबा वाड्याला. गरगा बाबा वाड्याला, वाड्यामध्ये जाऊन, वाड्यामध्ये जाऊन नेल्याला या डेरावर. नेल्याला पाहुणा डेरा गा, डेरा त्याने गाड्यात, वाड्यात त्यानं नेलाया, देवाऱ्यावर ठेवलाया. राणी बोलू लागले, राणी सांगू लागले, राणी बोलू लागले, राणी सांगू लागले. सोलापूर जिल्ह्याला मंगळवेढा तालुका, तालुक्याच्या बाजूला सोळा मैल टप्प्याला. पडुळकर वाडीला, पडुळकर वाडीला, वाडीचा पाहुणा राहणार बिरगा एवढ्या नावाचा.
आडे नाव कोळकर, आडे नाव कोळकर, पोलीस बघा पाटील, माझा पोलीस पाटील. चाललेल्या बघा ओवीला, चाललेल्या बघा गाण्याला, एकशे एक दिला रुपया मंडळाच्या वतीने आभार आभार गड्या मानून जातो माझ्या बघाया वाटला. सोडल्या गड्या जाग्याला, लावल्या बघा ओ कटला. माई गोंडान रोट्या देवारेवर डेरा देऊन बोलायला बाबा लागला आपल्या या बघावर राणीला. डेरा बघा कुठला व डेरा तुम्ही कुठला आणलाया, एवढं या बाबा म्हणताना राणीलाच लागला सांगायला. एवढ्या बाबा या वेळात, एवढ्या बाबा या टाइमात, आलं माझ्या या मनात, आलं माझ्या या मनात, गाऊन जाऊ तुम्ही ओवीत, गाऊन जाऊ तुम्ही ओवीत. रामा एवढ्या नावाचा, रामा एवढ्या नावाचा, रामा एवढ्या नावाचा, आडे नाव रोड्या. माझा हाय मामा, माझा हाय मामा, माझ्या बाबा मामाने, माझ्या बाबा मामाने, आबायाच्या वाडीचा, आबायाच्या वाडीचा, चालल्या आल्या ओवीला एक रुपया उदार केला जीवाला, त्याला नोट दिल्या देवाला. त्यांच्या बाबा जोडीला, त्यांच्या बाबा जोडीला. नाना एवढ्या नावाचा, नाना एवढ्या नावाचा. लक्ष्मणच्या लेखाने, लक्ष्मणच्या लेखाने, लक्ष्मणच्या लेखाने गड्या, लक्ष्मणच्या लेखाने. आडे नाव काय होय पडुळकर हाय. चालू माझ्या गाण्याला, चालू माझ्या ओवेला. एकशे एक रुपया, एकशे एक रुपया. लावला माझ्या ढोलाला, लावला माझ्या ढोलाला. भलिगा माझ्या टिंबाड्या, भलिगा माझ्या टिंबाड्या. जातो माझ्या वाटेला, सोडल्या आल्या जाग्याला. सोडल्या आल्या जाग्याला, त्या लावल्या आल्या कचेला. दोघ जण बोलत एकामेका सांगत. एवढ्या बाबा वेळेत विशाल या नावाचा, विशाल या नावाचा बबलू याच्या लेखानं. पाटला याच्या नतवाने, पाटलाच्या नतवाने. आडे नाव काय होय कोण घर हाय. चालले आल्या ओवेला, चालले आल्या गाण्याला, चालले आल्या ओवेला, चालले आल्या गाण्याला. एकशे एक रुपया, एकशे एक रुपया. उदार केला जीवाला, नोट दिल्या देवाला. एवढ्या बाबा वेळेत जातो माझ्या वाटाला. जसा विचार केला मनाला ना एवढ्या मात्र वेळेला,
एवढ्या वेळेला मायगोंडा पाटलानं देवा घावलेला डेरा घे नरुट्यानं डेरा घेतला हाताला, निघून आला तर आपल्या घर वाड्याला त्या वेळेला.
जसा नेलेला डेरा त्या देवाऱ्यावर ठेवला, ठेवला डेरा देवाऱ्यावर, परंतु राणी लागली बोलायला, पती देवा डेरा आणला कुठून सांगा मला.
आणि जशी राणी लागली होती बोलायला, डेरा कुठून आणला सांगा पती देवा ह्या वेळेला. एवढा ऐकून घेतला आणि त्यातरी जागेला मायगोंडा नरुट्या बोलत होता आपल्या राणीला.
जसा डेरा डेऱ्यात त्या सोन्याची मूर्ती होती देव बिरापाची. डेरा लागला चमकायला आणि लाईट लागली होती लागायला.
आणि एवढं पाहिलं होतं देवा त्यात्री जागेला जशी अवबायचा जोडीन या घरवाडी आला.
अशा बाबा वेळेला या एवढ्या या टायमाला, एवढ्या या टायमाला, एवढ्या बाबा वेळेला का एवढ्या या टायमाला, एवढ्या या टायमाला, रामा एवढ्या नावाचा या रामा या नावाचा, रामा या नावाचा, इटुबाच्या लेखानं या इटुबाच्या लेखाने, इटुबाच्या लेखाने, आडे नाव काय त्यांचं पडोळकर हाय हो, पडोळकर हाय हो. चालल्या ववीला या चालल्या ववीला, चालल्या गाण्याला, ए मावस या भावाने का मावस भावाने, मावस भावाने, ए एवढ्या बाबा वेळेला का पन्नास रुपये दिलं या ढोलाला, ए लावलं माझ्या ढोलाला या लावलं या ढोलाला, लावलं या ढोलाला, ए जातो माझ्या मार्गाला या सोडलेल्या जाग्याला, सोडल्या जाग्याला, ए राणी होती बोलत या राणी या बोलत, राणी या सांगत. जसं विचार केला मनाला त्या वेळेला
आणि जसा विचार केला त्या वेळेला लागली होती राणी आपल्या पतीला बोलायला.
पतिदेवा डेरा कुठला आणला म्हणल्यावर म्हणतो त्यानं समजून सांगायला सुरुवात केली.
हो,
मायगोंडा नरोट्या नागाय डेरा घावलेला नवा, हे देवाने दिलेला डेरा आहे.
हा देवाने दिला बरोबर आहे, पण आता देव काय लगेच अनुसून दिला काय सकाळ तर गेला आंघोळीला.
असं जसं मात्र विचार लागला करायला, एवढ्या वेळेला मालकीला मात्र आपल्या राणीला समजून लागला होता सांगायला.
होय. आणि मायगोंडा नरट्या लागला होता आपल्या राणीला देवा समजावून सांगायला. त्यात्री वेळेला राणीने ऐकून घेतलं होतं त्या वेळेला.
थोडं व्यवस्थित दिसून झालं रे.
जसं विचार केला मनाला दोघा नवरा बायकोन त्या वेळेला विचार करून मात्र त्या नेलेल्या डेऱ्याची बाबा.
आणि नेलेल्या डेऱ्याची देवा.